Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, vatpournina हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महत्त्वाच्या सणांपैकी एक सण हा मानला जात असतो. हा सुवासिनींचा सण असतो. सर्वात प्रथम हे बघा, आपल्याला या दिवशी ही सूर्याची सुद्धा पूजा करायची आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला लवकर उठायचं आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला लवकर उठून सूर्यदेवांची सुद्धा या दिवशी पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. त्यानंतर आपले देवपूजा करून आपले घरातले नित्यक्रम आटपून आपले नित्य कामं जे काय आहेत ते आपली सर्व जबाबदाऱ्या पार पाडून आपल्याला ही वटवृक्षाची पूजा करायची असते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की माता सावित्रीने त्यांच्या पतीला सत्यवानाचे प्राण हे यमाकडून परत आणले होते आणि त्यामुळेच सुवासिनींचा हा त्या दिवशी पौर्णिमा होती, ज्येष्ठ पौर्णिमा होती आणि त्यामुळेच या दिवसापासून वटवृक्षाची पूजा ही केली जात असते. त्यालाच vatpournina असं सुद्धा म्हणत असतात. तर या दिवशीच आपण काय काय करायला हवं, काय काय नाही करायला हवं, हे बघा. काही नियम आपण पाळले ना तर आपल्याला त्या दिवसाचं हे परिपूर्ण फळ, त्या व्रताचं परिपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. तर त्या दिवशीच आपल्याला काय काय करायचं आहे आणि कुठल्या चुका टाळायच्या आहेत हे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, vat vruksh या दिवसाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये आहे. या दिवशी प्रत्येक सुवासीन स्त्री ही तिच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्याला जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी हे व्रत करत असते. तर आपल्याला हे व्रत हे सकाळपासून करायचं असतं, तर ते संध्याकाळपर्यंत. त्याचप्रमाणे हे बघा, आपले काही महिला हा व्रत हे निर्जल उपवास करत असतात पूजा करेपर्यंत. पूजेचा मुहूर्त हे सुद्धा तुम्हाला जर एक्झॅक्ट मुहूर्त पाहिजे असेल तर तो सुद्धा मी तुम्हाला अगदी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आपल्याला ही वटवृक्षाची पूजा ही 12 ते 1 वाजेपर्यंत करायची असते सकाळपासून, हे लक्षात घ्या. जास्तीत संध्याकाळी सहसा ही पूजा केली जात नाही, दुपारीच ही पूजा ही केली जात असते. त्यामुळे आपल्याला 1 वाजेपर्यंत जास्तीत जास्त ही पूजा करायची असते. तर ती पूजा करेपर्यंत बहुतेक महिला ही निर्जल उपवास करत असतात. तर म्हणजेच काय, तर काहीही न खाता पिता.
पण आपल्या प्रकृतीसुद्धा आपल्याला सांभाळायची आहे, आपलं आरोग्य सांभाळून आपल्याला कुठलीही गोष्ट करायची असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं, जर तुम्ही धडधाकट आहात तर आवर्जून तुम्ही असा उपवास करू शकता. पण ज्यांना शक्य नाही आहे, ज्यांची प्रकृती खालावलेली आहे किंवा जे निर्जल उपवास करणं ज्यांना अजिबात शक्य नाही आहे, त्यांनी फराळाचा करून उपवास केला तरी देखील चालेल. पूजा झाल्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही उपवास हा सोडू शकता. काही महिला उपवास हा डायरेक्टली संध्याकाळीच सोडत असतात. त्याचबरोबर या वटवृक्षाची पूजेमध्ये हे साधारणतः आंबे किंवा सुवासिनींचं सामान जे असतं, शृंगाराचं सामान, त्याचप्रमाणे धागा, दोरा हा आपल्याला या वटवृक्षाच्या पूजामध्ये अगदी लागत असतो. त्या वटवृक्षाच्या साहित्यामध्ये काय काय हवं असतं ही डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर नक्की मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर तो सुद्धा व्हिडिओ आवर्जून घेऊन येईल. ह्याची पूजा कशी करावी ही सुद्धा सांगेल. तर हे बघा, या दिवशी बरेच जण काय करतात ना की वडाचं झाड, वटवृक्षाचं झाड मिळत नाही म्हणून फांदी तोडून आणतात आणि मग त्याची पूजा करत असतात. तर हे बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण या दिवशी या वटवृक्षाची पूजा करत असतो, त्यामुळे चुकूनही आपण या दिवशी वडाची फांदी तुटल्या जाणार नाही आपल्याकडून, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, याच्यामुळे भरपूर असे दोष लागत असतात. त्यामुळे तुम्हाला हवं तर तुम्ही, तुमच्याकडे वटवृक्षाचं झाड नाही आहे जवळपास, तर तुम्ही आपण जसं नागपंचमीला बघा नागाचं चित्र काढून वगैरे किंवा रांगोळी काढून आपण त्याची पूजा करत असतो, त्याप्रमाणे तुम्ही जर वटवृक्षाचं चित्र काढून किंवा रांगोळी काढून पूजा केली तरी देखील चालेल. पण त्या दिवशी आपण फांदी तोडून आणून आपल्याला पूजा करायची नाही आहे हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला जेव्हा आपण 7 फेरे वटवृक्षाला मारत असतो त्यावेळी आपण तो जो उरलेला दोरा असतो, तर आवर्जून आपला दोरा हा उरतोच, तर तो उरलेला दोरा हा आपल्याला तिथेच लटकून द्यायचा आहे, तो पुन्हा तोडून आपल्या घरी आणायचा नाहीये, हे सुद्धा लक्षात घ्या. बरेच महिला ही चूक सुद्धा करत असतात, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की तो दोरा आपल्याला तोडायचा नाहीये किंवा कापायचा नाहीये, तो दोरा जसाच्या तसा तिथेच लटकून द्या आणि वापस घरी या. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मांसाहार आपल्या घरामध्ये होणार नाही, मद्यपान होणार नाही, याची तर आपल्याला काळजी आवर्जून ही घ्यायचीच आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ही वादविवाद होणार नाही, कटकटी होणार नाही, याची देखील आपल्याला काळजी या दिवशी घ्यायची आहे. हे बघा, या दिवशी आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही, आपण कोणाला अपशब्द बोलल्या जाणार नाही किंवा थोरा मोठ्यांचा अपमान आपल्याकडून होणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे आपल्या पतीसोबत सुद्धा, नवरा बायकोमध्ये सुद्धा आपले भांडणं होणार नाहीत याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, टाळी काय एका हाताने वाजत नसते, पण तुम्ही जरी पुरुष असाल तरी पण ही बाब आपल्याला लक्षात घ्यायची आहे की तुम्ही आपली पत्नी ही आपल्यासाठीच व्रत करत आहे, आपल्या चांगल्यासाठी करत आहे, त्यामुळे आपण सुद्धा तिला थोडंफार समर्पण देणं नक्की गरजेचं आहे. त्यामुळे आपण या आपल्या घरामध्ये हे वादविवाद होणार नाही, कुठल्याही विषयावरून कटकटी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाची हिरवा, लाल, केशरी किंवा पिवळा अशा रंगाची साडी घालू शकता, चिंतामणी कलर घालू शकता, चॉकलेटी कलरची सुद्धा तुम्ही साडी घालू शकता. पण आपण या दिवशी काळा, निळा किंवा डार्क निळा किंवा पांढरा असे कलर आपण घालणार नाही पूजा करताना तरी कमीत कमी खास, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, त्याचप्रमाणे आपल्याला त्या रंगाच्या बांगड्यासुद्धा नाही घालायच्या आहेत. काळा, पांढऱ्या किंवा डार्क निळ्या या कलरच्या आपल्याला बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. आपल्याला आवर्जून शक्य झालं तर हिरव्याच बांगड्या घालायच्या आहेत हे लक्षात घ्या, कारण सुवासिनींना हिरव्या बांगड्याच हाच त्यांचा शृंगार असतो, याच महत्त्वाच्या असतात हिरव्या बांगड्या. त्यामुळे आपल्याला आवर्जून हिरव्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर हे जे मी कलर सांगितले ते सोडून तुम्ही बांगड्या घातल्या तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे त्या कलरची आपल्याला टिकलीसुद्धा लावायची नाही आहे हे सुद्धा लक्षात घ्या. तुम्ही बाकी कुठल्याही कलरची टिकली लावा, लाल लावली तर अतिशय उत्तम आहे, खूप चांगलं आहे, पण नाही शक्य तर कमीत कमी काळी किंवा पांढरी किंवा डार्क निळी या कलरची आपल्याला टिकली लावायची नाही आहे हे लक्षात घ्या. या दिवशी परिपूर्ण आपल्याला शृंगार करायचा असतो, 16 शृंगार ज्याला म्हणतात बघा, असा शृंगार करून आपण जर मनोभावे वडाची पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्याचं संपूर्ण फळ असं मिळत असतं. या दिवशी आपल्याकडून कोणाचं मन दुखवलं जाणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आता हा प्रश्न बरेच जणांना पडतो की गर्भवती स्त्रियांनी ही पूजा करावी का किंवा करू नये असं काय, किंवा उपवास धरावा का, व्रत धरू नये. हे बघा, गर्भवती स्त्रियांनी हे वटपौर्णिमेचा उपवास शक्यतो करू नये, पण तुमची जर इच्छा असेल करण्याचीच किंवा तुमच्याकडे जर पद्धत असेल करण्याची तर तुम्ही करू शकता, पण शक्यतो हे आपल्या प्रकृतीला मानवण्यासारखं नाही आहे, त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी या दिवसाचा उपवास करू नये, त्यांनी पूजासुद्धा या दिवशी करू नये. तुम्हाला वटवृक्षाची पूजा करायची आहे तर तुम्ही लांबूनच हात जोडून त्यांना नमस्कार करू शकता वटवृक्षाला, वडाच्या झाडाला, पण जवळ जाऊन आपल्याला त्यांची पूजा करायची नाही आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी या दिवशी पूजा नाही केली तरी देखील चालेल, शक्यतो पूजा करूच नाही, पण व्रतसुद्धा उपवाससुद्धा केला नाही तरी देखील चालतो, त्यामध्ये काही हरकत नाही. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर अलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री vat vruksh देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.